श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत अत्यंत भक्तिमय वातावरणात गुलालाचा कार्यक्रम पार पडला.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त रविवारी सकाळी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या समाधीवर मंदिराचे उपाध्याय दिगंबर जोशी गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली उदय वैद्य यांच्या हस्ते संकल्पाभिषेक करण्यात आला. यानंतर तर्पणविधी संपन्न झाला. त्याचबरोबर मीनाताई जोशी यांच्या अधिपत्याखाली श्री गुरुगीता पारायणाची समाप्ती देखील झाली. दरम्यान रविवारी सायंकाळी पंडित दीपक कलढोणे यांचा भजन सेवेचा कार्यक्रम झाला. प्रकाश कोथिंबिरे आणि दत्तात्रय कुसेकर यांच्या अधिपत्याखाली रात्री सांप्रदायिक भजन झालं. त्यानंतर रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अत्यंत भक्तिमय वातावरणात गुलालाचा कार्यक्रम पार पडला. श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज की जयच्या जयघोषानं अवघा परिसर दुमदुमून गेला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा पुण्याच्या राशी.
सर्वै तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी.
रायाचे
धन्य धन्य हो प्रदक्षिणा रहिवाशी.
अनुभवते जाणती जे गुरुपदीचे रहिवासी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची.
धन्य
श्री गुरु रायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा.
यावेळी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टचे chief trustee Dattatray Deshmukh, managing trustee Balkrishna Shingade, trustee Uday Vaidya, Vasant Bandgar, trustee सदस्य वामन वाकचौरे, मोहन बोड्डू, रवी गुंड, सुभाष बद्दुरकर, प्रकाश कोथिंबिरे, दत्तात्रय कुसेकर, व्यवस्थापक निरंजन दंतकाळे, परशुराम होटकर, प्रमोद महेंद्रकर, राहुल नल्ला, अमर पाटील आदींची उपस्थिती होती.